की सरकार खरंच शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभं आहे का? मग नेमकं यावर काय उपाय असू शकतात? सुरुवातीला तेही सांगते. हमी भाव म्हणजे एम एस पी लागू करणे. त्यानंतर कांद्यासाठी स्पष्ट किमानभूत आधारभूत किंमत जाहीर करावी, म्हणजेच हमी भाव. निर्यात धोरण स्थिर ठेवणं, अचानक बंदी घालण्याऐवजी ठराविक कालावधीसाठी स्थिर धोरण असणं गरजेचं आहे. साठवण क्षमता वाढवणं, त्यासोबतच बाजारपेठ विस्तार, कांद्यापासून प्रक्रिया उद्योग सुरू करणे. तर शेतकरी बांधवांनो, नाफेडवर आरोप झाले, त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, पण खरी समस्या अजूनही सुटलेली नाही. ती म्हणजे कांद्याला स्थिर भाव आणि शेतकऱ्याला दिलासा. अफवा थांबवणं महत्वाचं आहे, पण त्याही पेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे सरकारने ठोस धोरण आणणं. आता यावर तुमचं मत काय आहे? कांद्याला हमी भाव द्यावा का, की सरकारने निर्यातीची दारं उघडावी? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा मुद्दा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.